नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी कुठल्या बाजार समितीमध्ये मिळतोय सोयाबीन पिकाला चांगला बाजारभाव. तर आज सोयाबीन पिकासाठी पहिली बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, कमीत कमी दर 3600, सर्वसामान्य दर 3834 आणि जास्तीचा दर 4068 रुपये. यानंतर चंद्रपूर, कमीत कमी दर 3000, सर्वसामान्य दर 3000 आणि जास्तीचा दरही 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे कारंजा, कमीत कमी दर 3500, सर्वसामान्य दर 3870, तर जास्तीचा दर 4270 रुपये प्रति क्विंटल. यानंतर आहे पाटोदा, कमीत कमी दर 3500 रुपये, सर्वसामान्य दर 3900, तर जास्तीचा दर 4270 रुपये प्रति क्विंटल. यानंतर आहे तुळजापूर, कमीत कमी दर 4100, सर्वसामान्य दर 4100 आणि जास्तीचा दरही 4100 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती धुळे, कमीत कमी दर 3755, सर्वसामान्य दर 4900. यानंतर सोलापूर, कमीत कमी दर 3600, सर्वसामान्य दर 3800, तर जास्तीचा दर 4150 रुपये प्रति क्विंटल. अमरावती, कमीत कमी दर 3400, सर्वसामान्य दर 3750, तर जास्तीचा दर 4100. बाजार समिती नागपूर, कमीत कमी दर 3800, सर्वसामान्य दर 4118, तर जास्तीचा दर 4225 रुपये. हिंगोली, कमीत कमी दर 3900, सर्वसामान्य दर 4100, तर जास्तीचा दर 4300 रुपये प्रति क्विंटल. लातूर, कमीत कमी दर 3800, सर्वसामान्य दर 4300, तर जास्तीचा दर 4481 रुपये प्रति क्विंटल. लातूर मुरुड, कमीत कमी दर 3900 रुपये, सर्वसामान्य दर 4050, तर जास्तीचा दर 4250 रुपये प्रति क्विंटल. अकोला, कमीत कमी दर 3800, सर्वसामान्य दर 4200, तर जास्तीचा दर 4355 रुपये. मालेगाव, कमीत कमी दर 3786, सर्वसामान्य दर 3900, तर जास्तीचा दर 3900 रुपये प्रति क्विंटल. चिखली, कमीत कमी दर 3650, सर्वसामान्य दर 3975, तर जास्तीचा दर 4300 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट, कमीत कमी दर 3200, सर्वसामान्य दर 3800, तर जास्तीचा दर 4400 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. उमरेड, कमीत कमी दर 3500, सर्वसामान्य दर 3800, तर जास्तीचा दर 4300 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे आतापर्यंत आलेले सोयाबीन पिकाचे बाजारभाव. धन्यवाद. जय जवान.